मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात लाखो मराठा बांधव मुंबईकडे रवाना झालेत. बुधवार दिनांक 24 जानेवारी रोजी लोणावळा शहराजवळील वाकसई फाटा येथे जाहीर सभेचं आयोजन असून मुक्काम देखील याच ठिकाणी होणार आहे. याकरता सुमारे 100 एकरपेक्षा अधिक जागा साफसफाई करण्याचं काम अंतिम टप्प्यात आलं असून सभेची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू आहे. सकल मराठा समाजाचे हजारो तरुण या ठिकाणी मदत कार्य करत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी या सभेच्या ठिकाणाला भेट देत जागेची पाहणी केली. तसेच सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात येत असलेल्या नियोजनाची माहिती घेतली. मराठा नेते मनोज जरांगे पाटील हे लाखो मराठ्यांसोबत पदयात्रा काढत आज पुण्यातून मुंबईच्या दिशेने निघाले. पुण्यात अनेक ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांचे जंगी स्वागत करण्यात आले. आज लोणावळा या ठिकाणी मुक्कामास थांबणार आहे. तसेच या ठिकाणी एक सभा देखील घेण्यात येणार असून त्यासाठी पुणे ग्रामीण पोलीस दल सज्ज झाले. लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक वरती मिट्टेश गट्टे पाटील या पोलीस अधिकाऱ्यांनी सभास्थळी पाहणी केली. तसेच सकल मराठा समाजाशी सविस्तर चर्चा केली. यात स्टेजची व जागेची पाहणी करण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी अंतरवाली सराटी येथून निघालेला मराठा मोर्चा आज मावळात येणार असून त्यासाठी मावळ तहसील तसेच प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली असून मावळ आमदार सुनील शेळके यांनीही लोणावळा विभाग मराठा समाजाशी चर्चा करून सभेची पूर्ण माहिती घेतली. या सभेदरम्यान कोणतीही अडचण येणार नाही याची खबरदारी आणि सूचना आमदारांनी प्रशासनाला केल्यात. मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जागोजागी फलक लावण्यात आले आहेत.